महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालन्यात कडक पोलीस बंदोबस्त. जुना जालना भागात सीआरपीएफ सोबत संयुक्त पेट्रोलिंग. रात्री दहा नंतर हॉटेल्स व आस्थापना बंद करण्याची कारवाई. जालना शहरात महानगरपालिका निवडणुकीचा ज्वर दिवसेंदिवस वाढत असून या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णतः अलर्ट मोडवर आले आहे. शहरातील विविध भागांमध्ये पोलिसांची गस्त वाढवत रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या हॉटेल्स, पानटपऱ्या व इतर आस्थापनावर कारवाईचा इशारा दिला आहे. दहा वाजेनंतर सर्व आस्थापना बंद ठेवाव्यात असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. विशेषतः जुना जालना भागात रात्री दहा नंतर पोलीस पेट्रोलिंगमध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. रस्त्यांवर घोळक्याने थांबलेल्या नागरिकांना पांगवण्यासाठी पोलीस थेट रस्त्यावर उतरले असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दक्षता घेतली जात आहे. निवडणूक काळात शांतता आणि सुव्यवस्था राखणे हे प्रमुख उद्दिष्ट ठेवून पोलीस प्रशासन प्रयत्नशील आहे. याच अनुषंगाने जुना जालना भागातील मस्तगड, जामा मस्जिद चौक, मिलन चौक, अन्सारी चौक, रजा चौक, खाजानगर चौक आदी संवेदनशील भागांमध्ये पोलिसांनी सीआरपीएफच्या जवानांसोबत संयुक्त पेट्रोलिंग करत रात्री दहा वाजेनंतर उघडी असलेली आस्थापने बंद करून घेतली. निवडणूक वातावरण तापले असले तरी शहरात कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलली असून नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहनही पोलिसांकडून करण्यात येत आहे.
हा सर, आता रात्री पेट्रोलिंग करण्यास सुरुवात केलेली आहे आपण, काय म्हणणार?
पंधरा परवा इलेक्शन आहे जालना महानगरपालिकाचे, त्या अनुषंगाने आज साडेपाच वाजतेपासून प्रचार थांबलेला आहे आणि शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये बंदोबस्त पोलिसांनी त्याप्रमाणे बंदोबस्त आणि गस्त वाढवलेला आहे. आता आज रात्री ठीकठाक ठिकाणी नाकाबंदी आणि पेट्रोलिंग पोलिसांची राहणार आहे. ऑल आउट ऑपरेशन आम्ही करत आहोत. एस आर पी एफचे लोक, R C P, local police station, home guard सगळे लावलेले आहे. सगळे मेन चौक, मेन गलियामध्ये आमची पेट्रोलिंग सुरू आहे. कुठेही काही प्रकारची कोणी जर काही दमदाटी किंवा आमिषचा प्रकार आहे तर लगेच माझ्या नागरिकांना आव्हान आहे, वन वन टू एकशे बारावर कॉल करा. पोलीस तिकडे पाच मिनिटाच्या आतमध्ये पोहोचतील. आणि मी सर्वांना आश्वस्त करतो, आमची फुल तयारी आहे, पूर्ण फोर्स आहे आणि कोणीही बलाला किंवा आमिषला बली पडू नको. कोणी जर समाजकंटक व्यक्ती काय करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या बंदोबस्त करण्यासाठी आम्ही आहे, आमच्याकडे पॉवर आहे तशी, त्याचा पूर्ण बंदोबस्त आम्ही करणार.
तर नागरिकांना काय आवाहन करणार रात्री दहा नंतर?
नागरिकांनी आता दहा वाजता आम्ही मार्केट बंद सगळा झालेला आहे, तर रात्री आपापल्या घरात थांबलं पाहिजे. आता काही प्रचारचा विषय नाही, काही नाही, तर अननेसेसरी रोडवर फिरण्याची गरज नाही आहे. सर्वांनी जास्तीत जास्त बाहेर येऊन मतदान केलं पाहिजे पंधरा तारीखला आणि त्यांची समजप्रमाणे आपल्या शहराच्या वार्डाच्या विकासासाठी मतदान केला पाहिजे. आणि जर कोणीही गुंडा एलिमेंट कोणी काहीच करतो लगेच पोलिसाला सांगा, आम्ही त्याचा ताबडतोब बंदोबस्त करू.